संक्रांत म्हटलं की गुळपोळीही आलीच आणि बऱ्याच वेळा काय होतं, गुळपोळी बनवताना सगळं गूळ बाहेर येतो, तसेच पोळी नीट फुगत नाही किंवा लाटताना पोळी फाटली जाते. यासाठी आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत, त्यामुळे तुमच्या पोळ्या खुसखुशीत होतीलच, तसेच भरभरून सारण भरलं तरी पोळी फाटणार नाही.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या मंगलमय शुभेच्छा देत आहे.
सर्वप्रथम आपण कणिक भिजवून घेऊया. गव्हाचे पीठ आपण 2.5 वाटी घेतले आहे. या एकाच वाटीने आपण इतरही मापं घ्यायची आहेत. तीळ, गूळ, शेंगदाणे. प्रथम आपण हे चाळून घेऊया. 1 चमचा आपण डाळीचे पीठ घेतले आहे, यामुळे पोळीला खमंगपणा येतो. चवीनुसार मीठ घालूया आणि हे कोरडे जिन्नस प्रथम मिक्स करून घेऊया. आपण इथे 1.5 चमचा तूप कडकडीत करून घेतला आहे आणि ते आता आपण मोहन पिठामध्ये घातला आहे. त्यामुळे आपल्या पोळ्या आहेत त्या खुसखुशीत होतात आणि चिवट होत नाही. आता हे मोहन मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे असे चोळायचं आहे, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला हे मोहन लागलं जातं आणि आपली पोळी आहे ती खुसखुशीत होते, चिवट आणि वातड होत नाही आहे. तसेच आपली ही जी पोळी आहे तोंडात टाकताच विरघळणारी अशी होते, म्हणून मोहन आठवणीनं घाला. थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. आपण चपातीला पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ आपण भिजवायचं आहे, पण अगदी पुरीला घट्ट भिजवतो तितकंसुद्धा घट्ट नको. आता अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व तेल पिठाला लागलं जाईल अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. असं थोडं मळून घेऊया आणि पीठ मुरण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत सारणची आपण तयारी करूया. सारण बनवण्यासाठी 1 वाटी गावरान तीळ घेतले आहे. ज्या वाटीने आपण कणिक घेतलं त्याच वाटीने आपण तीळ घेतले आहेत. आता हे तीळ मंद आचेवर चांगले चटचट उडेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे.
मार्केटमध्ये दोन प्रकारचे तीळ मिळतात, एक पॉलिश केलेले तीळ आणि हे गावरान तीळ. हे गावरान तीळ थोडेसे काळपट असतात, पण यानं केलेली जी पोळी असते ती चविष्ट होते पॉलिश तीळने केलेल्या पोळीपेक्षा. म्हणून शक्यतो पोळी करताना गावरान तीळच वापरा. तीळ छान फुलले आहेत, पाहू शकता. याचा कलरही थोडा चेंज झालेला आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. डाळीच्या पिठामुळे पोळीला खमंगपणा येतोच, पण आतील सारणाला छान बाइंडिंग येते व पोळीही चविष्ट लागते. हे डाळीचं पीठ अगदी चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. गुठळ्या फोडत फोडत भाजून घ्यायचं आहे. खमंग वास येत आहे, तसाच याचा कलरही चेंज झाला आहे. आता आपण हे काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. भाजलेले शेंगदाणे सालं काढून पाखडून घ्यायचे आहेत आणि यातील आपण एक वाटी शेंगदाणे पोळी बनवण्यासाठी घेणार आहोत. हे आता कढईमध्ये पुन्हा एकदा आपण भाजून घेणार आहोत. हे असं का करायचं? कारण सालीसकट भाजल्यामुळे शेंगदाणे आतपर्यंत भाजले गेले आहेत की नाहीत याचा अंदाज येत नाही. म्हणून असं पुन्हा शेंगदाणे भाजल्यामुळे आपले शेंगदाणे खमंग होतातच आणि अर्थातच आपली पोळीही खमंग होते. हे ओव्हनमध्ये शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून डाग अजिबात पडलेले नाही आहेत. तीळ, डाळीचं पीठ आणि शेंगदाणे थंड झालं आहे. आता एक एक करून आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. शेंगदाणे आपण बारीक करून घेतले आहेत. आता तीळही बारीक करून घेऊया. शक्य होईल तेवढ्या बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर फिरवताना चालू बंद चालू बंद करत किंवा प्लस मोडवर वाटून घ्यायचं आहे. तीळ आपण बारीक करून घेतले आहेत. शेंगदाणे तीळ जेवढं बारीक करू तितके ते लाटताना बाहेर येत नाही. आता हे तीळ, शेंगदाणे, भाजलेले डाळीचं पीठ छानपैकी एकजीव करून घेऊया. आपण फ्रेश विलायची पावडर वापरणार आहोत. 6 वेलदोडे आपण ओव्हनला भाजून घेतले होते, त्याची सालं काढून घेतली आहेत. आता त्यामध्ये आपण थोडीशी साखर घालायची आणि आपण याची पावडर करणार आहोत. अशी फ्रेश पावडर करून वापरल्यामुळं अगदी छान सुंदर स्मेल येतो आणि टेस्टही सुंदर लागते. आपली वेलची पावडर तयार झाली आहे. आता आपण मिक्स करूया. इथे आपण 2 वाटी गूळ घेणार आहोत. आपण 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे यासाठी 2 वाट्या गूळ असं प्रमाण घेतलं आहे.
गूळ विळीने बारीक चिरून घेतला आहे, तरीही लहान मोठे गुळाचे खडे राहतातच, म्हणून आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं मिश्रण घालून बारीक करून घेत आहोत. असे केल्याने गुळाचे खडे राहत नाहीत. हे पहा, गुळाचे थोडेही खडे राहिले नाही आहेत आणि हे मिश्रण मऊसूत अगदी पुरणासारखं झालं आहे. सर्वच मिश्रण असे करून घेऊया. सर्वच मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतला आहे. पाहू शकता कसा मस्त गोळा झाला आहे. आता हे आणखीन थोडंसं मळूया आणि याचे गोळे करून आपण ठेवूया. गोळे करून ठेवले की आपल्याला पोळ्या करताना सोपं पडतं. कणकेच्या गोळ्यापेक्षा पुरणचा गोळा थोडा मोठाच घ्यायचा. हे पहा, आपले पीठही चांगले भिजलेले आहे. पुन्हा एकदा हे मळून घेऊया आणि गोळे तयार करून ठेवूया. सुरुवातीलाच असे गोळे करून ठेवले तर पोळ्या आपल्याला भरभर लाटता येतात. साधारण कणकेपेक्षा पुरणाचा गोळा थोडा मोठा घ्यायचा आहे. आता पोळी लाटायला सुरुवात करूया. कणकेचा आपण गोळा घेतला आहे आणि मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपण याची वाटी तयार करायची आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये पुरण भरता येईल. ज्यांना अशी वाटी करता येत नाही त्यांनी काय करायचे हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आता आपण या वाटीमध्ये पुरण भरूया. हे पहा, मी अंगठ्यानी असं दाबत आहे आणि एका हाताने फिरवत आहे. सर्व कडा एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. मी व्हिडिओ दाखवत आहे अशा प्रकारे करायचे. एका हाताने पुरण प्रेस करायचे. आता आपण सर्व कडा एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहोत. असं सर्व एकत्र आणून मग बंद करायचं आहे. हे पहा, आता हे जे टोक आहे ते असे बंद करायचे आणि दुसऱ्या हाताने त्याला दाबायचे आहे. असे केल्यामुळे सारण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. आता पुन्हा एकदा आपण हाताने बोटाने कडेपर्यंत सारण पसरवून घेऊया. असे केल्यामुळे पूर्ण पोळी भरून सारण आपले पसरले जाईल. असे केल्याने सारण पूर्ण पोळीभर व्यवस्थित पसरते. आता आपण हे गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या पिठामध्ये आपण हे घेतलेलं आहे घोळवून. आता आपण हे पोळी लाटायला सुरुवात करूया. आता पोळी लाटताना पहा, मी एकदा लाटणं फिरवते, एकदा हाताने पोळी फिरवते, लाटणं फिरवते, हाताने पोळी फिरवते. असे केल्यामुळे सारण सर्व पोळीभर व्यवस्थित लागले जाते. सगळीकडे सारण व्यवस्थित पसरलं जात आहे. आपण तीळ, शेंगदाणे, गूळ सगळं बारीक करून घेतलं होतं, त्यामुळे आपली पोळी कुठेही फाटलेली नाही आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने पुरण केले, कणिक भिजवले तर तुमची पोळी अशीच छान होईल. पाहू शकता, भरभरून सारण घालूनसुद्धा आपली ही पोळी कुठेही फाटलेली नाही आहे. अगदी मस्त आपली ही पोळी झालेली आहे, अतिशय टेस्टी होते. आता आपण हे शेकून घेऊया. गॅससुद्धा आपण ऑन केलेला आहे. तवाही आपला छान तापला आहे. पोळी टाकण्यापूर्वी तवा मध्यम आचेवर गरम करून घ्यावा. आता आपण पोळी शेकण्यासाठी तव्यामध्ये टाकली आहे. थोडा वेळ वाट पाहावी. पोळीची एक बाजू भाजत आली की हलकेसे बुडबुडे पोळीवर येतात, तेव्हाच मग आपण या पोळीला उलटं करायचं आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. मोठ्या आचेवर या पोळ्या शेकायच्या नाही आहेत, कारण ही गुळपोळी आहे. मोठ्या आचेवर पोळी शेकली तर लगेच करपली जाते. आता पहा, पोळी आपली एका बाजूनी छान भाजली गेली आहे, त्यामुळे हलकेसे बुडबुडे वर आले आहेत, पाहू शकता. आता आपण ही पोळीला उलटं करायचं आहे हलक्या हाताने. मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे. आता आपण पोळीवर तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडते ते घालायचे आहे. हे पहा, पोळी कशी छान फुगत आहे. सर्व बाजूंनी छान फुगली आहे, अगदी टम्म फुगली आहे. दोन्ही बाजूंनी पोळी छान शेकून झाल्यानंतर आपण ही पोळी काढत आहोत. ज्यांना वाटी करून पुरण भरता येत नाही त्यांनी असे कणिक घेऊन पुरीसारखे गोल लाटायचे, त्यामध्ये असे पुरणचा गोळा ठेवायचा आणि आपण मोदकाला पाकळ्या करतो तशा ह्या पाकळ्या करायच्या आहेत. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. आता बोटाने पुरण असे प्रेस करायचे आहे आणि सर्व ज्या पाकळ्या आहेत त्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे. आणि आता आपण वरचं टोक आहे ते एकत्र करून क्लोज करायचं आहे. हे पहा, मी आता दाखवत आहे याप्रमाणे.
आणि त्यानंतर आपल्या तळ हाताने हे प्रेस करायचं आहे. बोटानी, तळ हाताने अगदी व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले पुरण आहे ते कडेपर्यंत जाते आणि सर्व पोळीभर छानपैकी पुरण पसरलं जातं. हे सुरुवातीलाच करायचं आहे. मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे. हे पहा, मस्तपैकी आपण आता हे पसरवलेलं आहे. आता कोरड्या पिठामध्ये असं घोळवून घ्यायचं आणि पोळी लाटायला सुरुवात करायची. पोळी लाटताना सुद्धा पहा, एका हाताने आपण लाटण्याने फिरवलं पोळीला, एकदा हाताने फिरवलं, एकदा हाताने, एकदा लाटण्याने असे फिरवत फिरवत पोळी करायची आहे. त्यामुळे सारण कडेपर्यंत पसरलं जातं. ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या तर मस्तच आपली पोळी होते. आणि मगाशी मी दाखवलं आहे त्याप्रमाणे ही पोळीसुद्धा तशी शेकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या करून घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीनं लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्या पोळ्या मी टोपलीमध्ये काढून ठेवल्या आहेत. 7 ते 8 पोळ्या बनवून तयार होतात. हे पहा, तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली पोळी तयार झाली आहे. मी सांगितलेल्या लहान सहान टीप लक्षात ठेवून या पद्धतीनं पोळ्या केल्या तर भरभरून सारण भरून देखील पोळी केली तरी फाटणार नाही व पोळी खुसखुशीत होईल. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून कळवा. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला आठवणीनं सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीसह. Thank you.